आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नवी मुंबईतील पत्रकारांच्या घरांच्या स्वप्नावर पाणी. 5 वर्षात 1125 राखीव घरे, प्रत्यक्षात मिळाली 111. नवी मुंबईतील पत्रकारांना सिडको निर्मित घरांच्या लॉटरीमध्ये सुलभतेने घरे मिळावीत म्हणून सिडकोकडून आरक्षण ठेवण्यात आलेले आहे. परंतु हे आरक्षण पत्रकारांसाठी केवळ मृगजळ ठरले असून मागील 5 वर्षांमध्ये विविध सोडतीमध्ये पत्रकारांसाठी आरक्षित ठेवलेल्या एकूण घरांच्या केवळ 10% सदनिका प्रत्यक्षात पत्रकारांच्या पदरामध्ये पडल्या असून उर्वरित 90% सदनिका ज्या पत्रकारांना मिळणे हा त्यांचा हक्क होता, त्या सदनिका पत्रकारांच्या हातून सुटून गेल्या आहेत. माहितीच्या अधिकारामधून सदर सांख्यिकीय माहिती बाहेर आली असून पत्रकारांकडून वारेमाप प्रसिद्धी करून घेणारे सिडको महामंडळ हे प्रत्यक्षात पत्रकारांना सुलभतेने घरे मिळावीत याबाबत मात्र उदासीन असून सिडकोने घरांचे स्वप्न दाखवून प्रत्यक्षात पत्रकारांच्या हातात बाबाजीचा ठुल्लू दिल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. कारण 2019 नंतर जाहीर झालेल्या मास हाऊसिंग योजनेमधून पत्रकारांना त्यांच्या राखीव कोट्यातून एकही सदनिका मिळालेली नाही. महत्वाच्या 5 हाऊसिंग लॉटरीचा डेटा माहिती अधिकार कार्यकर्ते सुभाष बसवेकर यांना सिडकोकडून माहिती अधिकारात प्राप्त झाला आहे. या एकूण 5 लॉटरीमध्ये एकूण 1125 सदनिका या पत्रकारांसाठी राखीव ठेवल्या होत्या. या 1125 पैकी एकूण 457 सदनिका मिळण्यासाठी पत्रकार विजेता ठरले होते. पण त्यातील प्रत्यक्षात केवळ 111 पत्रकारांनाच घरे मिळाल्याचे आकडेवारीवरून दिसून येत आहे. फील्डवरील वार्ताहर, बातमीदार, प्रतिनिधी इत्यादी पत्रकारांबरोबर संपादकीय विभागातील संपादक, उपसंपादक, वृत्तसंपादक, व्यंगचित्रकार, घटना घडामोडीचे विश्लेषण करून लिहिणारे स्तंभलेखक ही सगळी मंडळी पत्रकार या व्याख्येत मोडतात. तसेच मुंबईतील विविध वृत्तपत्रे व वाहिन्यांमध्ये काम करणारे परंतु प्रत्यक्षात नवी मुंबईमध्ये निवासी असणाऱ्या अशा पत्रकारांची संख्या खूप मोठी आहे. तसेच छोटी वर्तमानपत्रे व साप्ताहिके तसेच मुक्त व्यावसायिक पत्रकार यांचीही संख्या लक्षणीय आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.